पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी राजकीय हालचालींना वेग आला असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट कडून भैया माने यांना उमेदवार देण्याची जोरदार चर्चा सुरू आहे. पक्षाचे ज्येष्ठ नेते hasan mushrif यांनी स्वतः या नावाची शिफारस केली असल्याचे विश्वसनीय सूत्रांकडून समजते. hasan mushrif यांना भैया माने हे शिक्षण क्षेत्रातील जाणकार, कामगार वर्गाशी जवळीक असलेले आणि विद्यार्थ्यांमध्ये लोकप्रिय चेहरा असल्याने योग्य पर्याय वाटत आहेत. त्यामुळेच त्यांनी पक्षातर्फे त्यांचे नाव पुढे ढकलले आहे. मात्र या निर्णयावर आता भाजपचा अडसर निर्माण झाल्याची माहिती समोर येत आहे. कारण काही ठिकाणी राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यात अप्रत्यक्ष समन्वयाचे समीकरण असल्याने उमेदवार निवडीत राजकीय ताणतणाव दिसत आहेत. राजकीय सूत्रांचे म्हणणे आहे की hasan mushrif यांना भैया माने यांचे नाव मंजूर करायचे आहे, पण भाजपचा दबाव आणि स्थानिक आघाडीचे राजकारण या दोन्ही गोष्टींमुळे निर्णय लांबला आहे. दरम्यान भैया माने यांच्या समर्थकांनी सोशल मीडियावर मोर्चा उघडला असून शिक्षण क्षेत्राला प्रतिनिधित्व देणारा चेहरा हवा अशी मागणी केली आहे. राजकीय गणित. राष्ट्रवादीतून भैया माने यांचे नाव पुढे, hasan mushrif यांची ठाम भूमिका, भाजपकडून दबाव आणि समीकरणांचे राजकारण, पदवीधर मतदारसंघातील निवडणूक बनणार चुरशीची. पुढील काही दिवसांत राष्ट्रवादीकडून अधिकृत उमेदवार जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र भैया माने यांना संधी मिळते का आणि भाजप या निर्णयाला कशी प्रतिक्रिया देते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.